श्री स्वामी स्वर्त स्वागत आहे आपलं कथा आनंदमध्ये तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील दहावी कथा वणातील मोई ही पाहणार आहोत चला तर मग ऐकूया नृसिंह सरस्वती नौकेवर स्वार होऊन वनाकडे जात असताना त्यांचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी गंगा पाताळातून प्रकट झाली त्यांचे चरण धुण्याचे सौभाग्य तिला लाभले योगीराजांनी पाताळ गंगेस आशीर्वाद दिला श्री नृसिंह सरस्वतींची शेवंतींच्या फुलांची नौका कर्दळीवणाच्या किनाऱ्याला लागली आणि त्यांनी हळूवारपणे जमिनीवर पाय ठेवला आता ते पुन्हा आपल्या योगीराज रूपात दिसू लागले त्रिशूळ आणि कमंडलू हाती आला सूर्य डोक्यावर आला होता योगीराजांनी झपाझप चालण्यास प्रारंभ केला सर्व दूर डोंगर दिसत होते योगीराजांनी सहा साठ डोंगर एका मागोमाग एक असे झपाझप पावले टाकत पार केले आता थोडा पठाराचा भाग चालू झाला पठाराच्या टोकाशी असलेल्या एका गुहेत ते विश्रांतीसाठी थांबले ही गुहा योगीराजांना परिचित होती बाराव्या शतकात त्यांनी याच गुहेत साध्वी योगिनी महादेवीस आपले पराशिवाचे स्वरूप दाखवले होते त्यांना माहीत होतं की आता लवकरच त्या योगिनीस परत त्यांचं दर्शन मिळणार होतं रात्रीचा चंद्र आभाळात शीतल प्रकाश पसरवत होता गुहेबाहेर रातकिड्यांचा आवाज आणि हिंस्त्र पशूंचा वावर सुरू झाला योगीराजांनी डोळे मिटले ते समाधीस्थ झाले गाढ समाधीतील योगीराजांना अजिबात चाहूल लागू न देता रात्र सरली होती सर्व आसमंतात ओंकार घुमला सकाळ झाली होती योगीराज गुहेबाहेर येऊन त्रिशूळ आणि कमंडलू घेऊन निबीड आरण्यात पुढं निघाले आरण्यात मोठमोठाले उंच वृक्ष दगडधोंडे काटे गर्द झाडी होती योगीराज झपाझप झप चालत तेव्हा त्यांचे तळवे जमिनीच्या वर दोन अंगुष्टे तरंगत असत त्यामुळं त्यांच्या चालण्याचा वेग अतिशीघ्र होता जणू काही ते वाऱ्यावर स्वार होऊन जात असत आता जंगल अतिघंदाट झालं सूर्याचा प्रकाशही जमिनीवर पोचू शकत नव्हता योगीराज स्वच्छंदपणे मार्गक्रमण करत जंगलातल्या अंतर्भागात असलेल्या एका मोठ्या दरीजवळ आले दरीत खाली उतरण्यास सुरुवात केली वाटेत मोठमोठे खडक आणि दलदल होती त्या सर्वांना सहजपणे पार करून दरीच्या खालच्या बाजूस एक गुहा होती तिथं ते पोहोचले गुहा अगदी छोटी होती परंतु तिथं असलेल्या नैसर्गिक झरोक्यातून वरून कुठून तरी प्रकाशाची मंद किरण आत येत होती गुहेत दोन तीन ठिकाणी वरच्या डोंगरात साठलेलं पाणी धपाधप कोसळत होतं योगीराज ही जागा पाहून प्रसन्न झाली त्रिशूळ तिथंच गुहेत रोवला आणि कमंडलूत वरून कोसळणाऱ्या प्रवाहाचं पाणी भरून घेतलं पद्मासन घालून दृष्टी भ्रू खिळवली आणि आसवंतात ओंकार जागवला खर्जाच्या आवाजातील त्या ओंकाराने सर्वसृष्टीची चेतना जागृत झाली त्या दुर्गम अशा कर्दळीवनात निर्भीड अरण्यात अगदी मोजकी अशी जंगली आदिवासींची वसाहत होती तिथं काही कुटुंब राहत असत त्या आदिवासींच्या डेऱ्यातील पुरुष बायका आणि लहान मुलांची उपजीविका जंगली फळं फुलं पानं कंदमुळं आणि शिकार किंवा काही इतर तत्सम काम यातून होत असे त्यात तीन मध्यमवयीन स्त्रिया होत्या त्यांची नाव अरिहा दिवीजा आणि मोई अशी होती नवरे मंडळी शिकारीस बाहेर पडली की ह्या तिघीजणी मध आणि फळे गोळा करण्यासाठी जंगलात जायच्या अरिहा ही खूप धीट होती आणि जंगलातल्या वनस्पती तिला अचूक कळत दिविजा ही थोडी भित्री परंतु अत्यंत प्रेमळ होती या दोघींपेक्षा वयानं थोडी मोठी असलेली मोई हिला जरा सर्वांपेक्षा वेगळीच आवड होती जंगलात गेलेल्या वेळी ती कुठंतरी एका शांत जागी सतत डोळे मिटून अंतरंगात बुडून जायची अरिहा आणि दिविजा नेहमी तिला म्हणत हे काय तू आमच्याबरोबर येऊन काम सोडून अशी काय बसतेस परंतु मोईकडे त्याचं उत्तर नसायचं ती नुसती स्मित करून त्या दोघींबरोबर परत निघायची एके दिवशी त्या तिघीजणी फळे आणि मधगोळा करीत दरीजवळ आल्या संध्याकाळची वेळ होती त्यांना दरीच्या खालील भागातून एक प्रकाशाचा झोत वर आकाशापर्यंत सतत जात असलेला दिसला मोईला तर काही विशेष स्पंदने पण जाणवत होती आणि शरीरात पूर्णे जाणवत होती त्या तिघींची उत्सुकता वाढली परंतु अंधार वाढू लागल्यामुळे त्या घराकडे परतल्या परतल्यानंतर मोईचं मन अस्वस्थ होतं तिला अजूनही ती स्पंदनं सारखी जाणवत होती अनाकलनीय ओढीनं ती अतिशय बेचैन झाली होती दुसऱ्या दिवशी मोईनं अरिहा आणि दिविजास सांगितलं आज आपण त्या दरीमध्ये उतरून तो प्रकाशाचा आकाशात वर जाणारा झोत कुठून येतो ते शोधायचं आहे अरिहा लगेच तयार झाली परंतु दिविजाला मात्र भीती वाटत होती शेवटी इतर दोघींच्या आग्रहामुळं तिलाही हो म्हणावंच लागलं तिघीजणी दरीजवळ आल्या अजूनही तो शुभ्र प्रकाशाचा झोत दरीतून वर आकाशात जातच होता त्या दरीत उतरू लागल्या अत्यंत कठीण काम होतं ते दगड धोंडे काटे दलदल -दल या सर्वांतून सांभाळून चालावं लागत होतं मोईला एका प्रकारची अनामिक ओढ लागली होती आणि ती भराभर पुढे चालत होती आरिहा आणि दिविजा तिच्या पाठीमागून भराभर चालण्याचा प्रयत्न करत होत्या दिवीजाला तर वाटेतील असंख्य काट्यांनी दोन्ही हातांना दंडांना ओरबाडल्यामुळं होतं परंतु आता मोही थांबायला तयार नव्हती ती भारावल्यासारखी जणू धावतच निघाली होती साधारण दोन तासांनी ता त्या तिघी दरीत उतरून प्रकाशाच्या झोताचं उगमस्थान शोधू लागल्या तेवढ्यात अरिहाचं लक्ष त्या गुहेकडे गेलं तिथूनच तो प्रकाशाचा झोत वर जातोय असं तिला दिसलं तिघी मैत्रिणी घाबरत घाबरत गुहेच्या तोंडाजवळ पोहोचल्या बाहेरच्या सूर्यप्रकाशातून बराच वेळ चालून आल्यामुळं गुहेतील मंद प्रकाशात त्यांना काहीच दिसत नव्हतं पण काहीतरी भास मात्र होत होता तेवढ्यात गुहेच्या आतून योगीराजांनी प्रेमळ आवाजात त्यांच्याच आदिवासी भाषेत हाक मारली महादेवी आलीस कागबाई तिघीजण चपापल्या आणि पाहू लागल्या अंधारात त्यांना फक्त हिरांसारखे चमकणारे योगीराजांचे तेजस्वी डोळे दिसत होते थोड्या वेळानं डोळ्यांना अंधाराचा सराव झाल्यानंतर गुहेत शिळेवर पद्मासन घालून बसलेले योगीराज दिसले दिला तर घाम फुटला होता तिनं अरिहाचा हात घट्ट धरून ठेवला होता मोईनं पुढं होऊन ताजी फळं आणि मध योगीराजांच्या समोर ठेवली आणि थोड्या धिटाईनच विचारलं हे महात्मन आपण कोण आहात आपण या दुर्गम ठिकाणी कसे हा प्रकाशाचा झोत आपल्या गुहेतून का निघत आहे योगीराज हसू लागले आणि म्हणाले अक्का सगळंच तू विसरलीस का ग तिघींनाही योगीराज काय बोलत आहे ते कळत नव्हतं योगीराज सांगू लागले मोई बाराव्या शतकातील तुझ्या पूर्वजन्मात माझ्या पृथ्वी तलावरील अवतरणाच्या सुमारास तू एका राजघराण्यात महादेवी नावाची राजकन्या होतीस तुला मुळातच परमात्म्याची आवड असल्यानं तुझी संसारात रमण्याची इच्छा नव्हती तरीही तुझ्या वडिलांनी तुझा विवाह कौशिक राजाबरोबर करून दिला परंतु संसाराचा त्याग करून तू योगिनी होऊन पराशिवाची म्हणजे माझ्या मूळ स्वरूपाची भक्ती करू लागलीस मीच प्रभूच्या रूपात तुझा गुरु होऊन तुला दीक्षा दिली आणि माझा शिष्य बसवन्ना याची आणि तुझी भेट घडवून आली म्हणूनच पुढं तुझं नाव अक्का झालं नंतर तू संन्यास पत्करलास तुझ्या संन्यासी जीवनात पुढं तू सर्व वस्त्रांचाही त्याग केलास आणि साधनेत पूर्ण रममान झालीस याच श्री शैल मल्लिकार्जुनाच्या सानिध्यात असलेल्या कर्दळीवनात तुझ्या गुहेत राहून तू पराशिवात एकरूप झालीस तुझ्या तीव्र साधनेमुळंच तू इसवी सन अकराशे एकोणपन्नासमधील हिमालयातील सर्व सिद्धांच्या वैशाख पौर्णिमेच्या महासभेस ही हजर होतीस योगीराजांनी त्रिशूळ उचलला आणि मोईच्या भ्रू मध्यात लावला तत्क्षणी तिला तिचा बाराव्या शतकातील पूर्वजन्म आठवला आपणच अक्कम महादेवी होतो हे जाणवलं आरिहा आणि दिविजा विस्फारलेल्या डोळ्यांनी विस्मयचकित होऊन ऐकत होत्या त्यांच्या मनात आलं की आता मोई इथं आमच्याबरोबर का आहे योगीराजांनी अंतर्ज्ञानानं त्यांच्या मनातला प्रश्न जाणला आणि सांगितलं मोई पूर्वजन्मात पराशिवात म्हणजेच माझ्यातच एकरूप होऊन गेलेली असल्यामुळं माझं कर्दळीवनात आगमन होणं यापूर्वीच हिनं जाणलं होतं परमात्मा पुन्हा दीर्घ तपश्चरेसाठी तेव्हा त्याच्या भेटीच्या उत्कंठेनं तिनं हा जन्म घेतला तुम्ही दोघी हिच्या पूर्वजन्मातील सख्या असल्यानं तुम्हालाही हिच्याबरोबर जन्म घेणं प्राप्त झालं त्यामुळंच तुम्हाला आज माझं दर्शन घडलं हे सर्व घडत असताना त्यात त्या तिघीजणी त्या इतक्या बुडून गेल्या की वेळ किती गेला याचं त्यांना भानही राहिलं नाही दिविजाला आता जाणवलं की कुट्यांनी टोचलेल्या दोन्ही हातांची आणि दंडांची भयंकर आग होत आहे योगीराजांनी हे जाणलं लगेचच त्यांनी आपल्या कमंडलूतील तीर्थ त्या तिघींवर प्रोक्षण करताच दिविजाच्या हातांची आग एकदम शांत झाली त्या तिघीजणी पुन्हा पुन्हा योगीराजांना नमस्कार करत होत्या मोईंनी तर योगीराजांचे पाय घट्ट पकडून ठेवून परत निघण्यास नकार दिला योगीराजांनी मोईस उठून बसवलं आणि आपली नजर सर्वत्र फिरवण्यास सांगितलं योगीराजांनी आपला उजवा हात मोईच्या डोक्यावर ठेवला होता मोईला चराचरात वृक्षात दगडात झऱ्यात गवताच्या तृणात मातीत वेलीत झाडात पाल्यात योगीराजांची म्हणजे परमात्म्याच्या चैतन्याची जाणीव होऊ लागली या सर्वांतून निघणारी स्पंदनं तिला कळू लागली या सर्वांतून सोनेरी प्रकाशकन निघून मोईच्या डोळ्यात शिरत होती मोई तिच्या भानावर राहू शकली नाही जणू ती पराशिवात विलीन झाली होती सगळंच अद्भुत सगळंच अनाकलनीय योगीराज उद्गारले सर्व विश्वात चराचरात मीच चैतन्य रूपाने आहे हे तू आता बघितलंसच आणि अनुभवलंही तेव्हा आता तुम्हाला परत जावंच लागेल मी तुला सृष्टीतल्या विश्वातल्या कणाकणामध्ये असलेल्या माझ्या अस्तित्वाची जाणीव दिली आहे त्यामुळं तू निश्चिंत राहा मी सतत तुझ्याबरोबरच आहे अरिहा आणि यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता मोईला कसं बसं समजावून त्या तिघींनी योगीराजांना परत साष्टांग दंडवत केला योगीराजांनीही प्रसन्न मुद्रेनं त्यांना दोन्ही हात उंचावून उन आशीर्वाद दिला आणि निघण्याची अनुमती दिली संपन्न अनुभवामुळं मनाचा गाभारा पूर्ण भरल्यानं मोई अरिहा आणि दिविजा आता वेगळ्याच बनल्या होत्या अद्वितीय अनुभव घेऊन भारावून गेल्या होत्या तरीही अत्यंत जड मनानं परत आपल्या रोजच्या जीवनाकडे वळण्यासाठी घराकडे चालू लागल्या पूर्वजन्मीची ओळख पटता तिची न उरली मोई पूर्वजन्मीची ओळख पटता तिची न उरली मोई परब्रह्मा हा ती जीव सोपवणी मुक्त होऊनी राही मुक्त होऊणी राही तर अशा प्रकारे आपली ही कथा इथेच संपन्न झाली आहे तर तुम्हाला आपल्या या कथा आवडत असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट करा धन्यवाद